बीडच्या माजलगाव तालुक्यात मागील 4 दिवसापासून दमदार पावसाने हजेरी लावली आहे. मध्यरात्री झालेल्या पावसाने दिंद्रुड येथील लेंडी नदीला पूर आला आहे. तर सरस्वती नदी देखील खळखळून वाहू लागली आहे. यंदा जूनच्या सुरुवातीलाच हवामान विभागाने वर्तविलेल्या अंदाजानुसार पावसाने हजेरी लावली आहे आणि यातच माजलगाव तालुक्यात समाधानकारक असा पाऊस बरसतो आहे. मागील 4 दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने नदी नाले भरून वाहू लागले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. ह्या पावसामुळे शेतकऱ्यांची खरीप हंगामाचे पेरणीसाठी लगबग दिसून येत आहे. माजलगाव तालुक्यातील सर्वच महसूल मंडळात दमदार पावसाने हजेरी लावली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.